बदलापूरच्या नामांकित शाळेत साडेतीन वर्षांच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाले. लघुशंकेसाठी जात असताना शाळेतील कर्मचाऱ्यांकडूनच लैंगिक अत्याचाराची घटना घडली. बारा आणि तेरा ऑगस्टच्या या घटना आहेत. शाळेत जायला तयार नसल्यानं चिमुकलीची वैद्यकीय तपासणी केली आणि हा धक्कादायक प्रकार समोर आला. आणखी एका चिमुकलीसोबतही असाच लैंगिक अत्याचार झाल्याचं त्यानंतर समोर आलं. गुन्हा दाखल होण्यासाठी कुटुंबियांना तब्बल बारा तास वाट बघावी लागली होती. एक वेळ लाडकी बहीण योजना नको, पण सुरक्षित बहीण योजना द्या अशी मागणी आता आंदोलकांकडून केली जाते.
आज तो मुख्यमंत्री उद्घाटनाला येऊ शकतो, मॅरेथॉनला येऊ शकतो. आज महाराष्ट्र माझा बोलतोय, महापोरी त्याच्या नाहीत का? लेकी बाळ त्याच्या नाहीत का?
तर बदलापूरमध्ये आपण हा जमाव पाहतोय. मोठ्या प्रमाणात संतप्त बदलापूरकर हे रस्त्यावरती उतरलेले आहेत.
चार दिवस या पोलीस लोकांनी प्रकरण दाबून ठेवले. बारीकून अत्याचार केलाय. हे का झोपत होते का? पगार घेतात लाख लाख रुपये. हा?
आज सात दिवस झाले ही घटना ही घटना घडून आज सात दिवस झालेले आहेत, तरी पण अजून याच्यावरती काही ऍक्शन झालेली नाहीये.
मुख्यमंत्री पंधरा ऑगस्टला इथे आलेले, तरीही ही घटना तेरा ऑगस्टला घडून मुख्यमंत्र्यांना माहिती असूनही अजून याच्यावरती प्रशासनाची एकही टिप्पणी नाही.
मी पोलीस प्रशासनाला एवढंच विचारतोय, सदरक्षण आहे खलनिग्रह याचा अर्थ सांगा तुम्ही मला, काय काय अर्थ आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे. आज
आज त्या पुरुषी कंप्लेंट घेतली नाही याचा अर्थ मला सांगा तुम्ही.